नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. मुंबईच्या भागामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. पालघर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. जसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल.
बीड जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. परभणी जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.